तालुका सर.
गावाचं नाव कुठलं म्हणलं तुम्ही? तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत सांगोला येथील मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी. तर या ठिकाणी यायचं कारण थोडं वेगळंच आहे. सर्वप्रथम म्हणजे ह्या ठिकाणी आश्रम आहे हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे आणि आश्रमला लागणारी मदत हे तुमच्याकडनं घडवून आणायची. आणि दुसरी गोष्ट, जे बेवारस अवस्थेत लोक राहतात त्या लोकांना त्यांच्या घराचा शोध घेण्यासाठी खूप मोठी मदत होऊ शकते. तुमच्या आसपासच्या परिसरातील, गावातील, गल्लीतील, वाडीवरील ज्या कोणाचे व्यक्ती किंवा नातेवाईक हरवले असतील, बेवारस असतील, बरेच दिवसापासून सापडत नसतील, बहुतेक ते इथं असू शकतात. ह्याची तुम्ही नक्कीच काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत नक्कीच गेला पाहिजे एवढीच विनंती करतो. तर आश्रममधल्या प्रत्येक व्यक्तीसोबत आज मी तुमची ओळख करून देणार आहे. तर ती व्यक्ती कोण आहे, कुठली आहे आणि त्यांचं गाव कुठलं आहे आणि त्यांचं घर कुठं आहे ही सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. पण ह्या माहितीच्या आधारे तुम्हाला त्या व्यक्तीच्या घरचा शोध लावायचा आहे. घरचा शोध लावण्यासाठी जास्त तुम्हाला काय करायचं नाही, ते लो ते जे लोकेशन किंवा ते त्यांचं घरचं ठिकाण सांगतात त्या ठिकाणाच्या किंवा त्या गावाच्या साईडला तुम्हाला फक्त ते फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, जे कुठं ग्रुप असतील त्या ग्रुपला ते व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा तुम्ही घर बसल्याही करू शकता, तेही फक्त तुमच्या एका बटनाच्या क्लिकवर. व्हिडिओ शेअर करा. त्यांनी जर समजा सांगितलं मी कोल्हापूरचा आहे तर त्या कोल्हापूर भागातील असणारे व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक ग्रुपवर व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत जाईल आणि त्यांचे घरचे त्यांना नक्कीच घ्यायला येतील. आणि दुसरा मुद्दा, ज्यांचे घरचे अवेलेबल नाही आहेत किंवा जे लोक स्वतःहून आश्रममध्ये राहण्यासाठी आलेले आहेत त्यांना तुम्ही मदत पाठवू शकता किंवा इथं येऊन त्यांना लागणाऱ्या वस्तू असतील, आर्थिक मदत असेल, तुमचं पुण्यतिथी असेल, घरातलं कुठलं एखादा कार्यक्रम असेल, बर्थडे असेल, असे कार्यक्रम तुम्ही इथे येऊन नक्की साजरा करा, जेणेकरून कार्यक्रमाचं स्वरूप हा शंभर टक्के यशस्वी ठरू शकतो. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर नमस्कार मित्रांनो, तर हे आजीबाई आहेत. सर्वप्रथम या आजीबाईंना व्यवस्थित बघून घ्या. ओळख कुठं पडते का तुमच्या गावातील, तुमच्या घरापाशील, किंवा कोण हरवलेलं असेल, बेवारस अवस्थेत असेल, सापडले नसेल तर हे आजी त्या असू शकतात का, त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. तर त्यांचं आता आपण सर्व माहिती घेणार आहोत. तर आजी, नाव काय तुमचं?
मंदा.
मंदा काय? पूर्ण नाव सांगा.
हं, गायकवाड, मंदा गायकवाड.
मंदा गायकवाड. गाव कुठलं?
सरमकुंडी, वाशीपशी.
सरमकुंडी.
हो, वाशीपशी.
कुठं आलं ते? वाशी.
हं.
कुठलं, कुठली वाशी?
इकडे.
जिल्हा कुठला आहे?
जिल्हा नाही माहिती मला, उस्मानाबाद काय ते बघा.
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये वाशी म्हणून गाव आहे, तुम्ही तिथला आहे.
हो हो. हं, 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 हं.
मग तुम्ही ह्या भागात कसं काय आला?
हे काय लेकाने मारलं, हे काय?
लेकानं मारलं?
हं.
काय नाव लेकाचं?
रेवणनाथ गायकवाड.
काय नाव आहे?
रेवणनाथ गायकवाड गायकवाड
रडू नका आजी, रडू नका,
रेवणनाथ गायकवाड.
रडू नका. मग आता घरी जायची इच्छा आहे का तुमची? रेवणनाथ गायकवाड असं मुलाचं नाव सांगितलंय,
हं. सरमकुंडी.
सरमकुंडी. पण घरी जायचं आहे का म्हटल्यावर घरी जायचंच नाही म्हणतात. त्यामुळं जास्त काय आता इथं व्यवस्थित आहे तुमचं, घरी नको.
हो. पाच वेळेस नेले मला दवाखान्यात.
मुलापेक्षा चांगलं सांभाळलंय
हो, पाच वेळेस नेले गाडीवर, दोघांनी, मागच मॅडम आणि मोरस सर.
आहे ना,
पाच वेळेस नेले मला.
चांगलं आहे, चांगलं सांभाळलंय, मुलापेक्षा जास्त चांगलं सांभाळलंय.
हो हो.
आता घरी नको जायला.
मारित होय, औषध घातलंय मला, अजून रक्त संडास होती. ह्यांनी पाच वेळेस मला दवाखान्यात नेले.
मित्रांनो, इंटरनल विषय आहे. तुम्ही काय करत होता अगोदर काम?
शेतीत करीत होते.
शेती आहे.
मालकाला बी त्यांनी औषध घालून मारलं, बारावीच्या पोरग मारलं. मला सुरुवात केलं की मी वळखीलं मला असं असं करायला लागलाय ते. मी पळून आले पुन्हा. एक मुसलमान शेती करत होतं, भजना की भजना कीर्तनात होतं.
मालक काय करत होता तुमचा? मालक
साडेनऊ एकर जमीन होती पानभरती.
हम्म.
मालकाला सगळं त्यांनी घात केला, बारावीच्या पोराला बी घात केला. पण मला सुरू केलं की मुसलमान म्हणला चल म्हणला आजी तुला कुठंतरी सोडतो नेऊन. रिक्षा होता ती सोडलं आणून मग पाट्यावर. आणि मग मी एसटीने आले. मग सरांनी कुठून आणलं ती माझ्या डोकं सुद्धा नाही जागेवर.
हो, एवढे दिवस कुठं होता तुम्ही?
सरमकुंडीला होते आणि इथं होते पंढरपुरी.
बर. हम्म.
माझा चुलता वारला म्हणून गेले, पुन्हा परत मला घेतलं नाही. पुन्हा ह्यांनी आणलं रिक्षाने.
बर. मग यांनी जे तुमच्यासाठी केले ते खूप लाख मोलाचा विषय आहे.
हं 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 हं
म्हणजे आश्रमच्या मालकांच्या विषयी त्यांनी बोलत आहे.
हं.
जे सख्या मुलानं केलं नाही त्या या आश्रम मालकांनी केलेलं आहे.
असं केलंय मला. हं
त्यांची ओळख आणि त्यांचं नाव मी तुम्हाला नक्की सांगणार आहे.
हं
पण आज जे आता मुलाने एवढं केलं म्हणल्यावर जायचं तर विषयच नाही तुमच्या घरी, आणि जाणार बी नाही.
हं.
तर मुलाचं नाव काय म्हणलं तुम्ही?
रेवणनाथ गायकवाड. पाचशे उमरा आहे आमचा, पाचशे उमरा.
रेवणनाथ गायकवाड. बर.
आणि तांदवाडी रोडला राहतोय.
तांदळवाडी रोड, जिल्हा उस्मानाबाद, तालुका,
हो. हो. तालुका सरमकुंडी.
गावाचं नाव कुठलं म्हणलं तुम्ही?
हं, हं.
सरमकुंडी, उस्मानाबाद सरमकुंडी, तांदूळवाडी रोड, बरोबर आहे का?
हो. हो. हो.
मित्रांनो, हे जे लोकेशन आम्ही तुम्हाला सांगितलंय तिथं त्यांचं घर आहे, त्यांची जागा आहे, त्यांची शेती आहे आणि त्यांचा मुलगा तिथं आहे.
हं. हं.
पण त्यांचं असं म्हणणं येते की मुलानं त्रास दिल्याच्या कारणानं त्यांना तिथं घरी जायचं नाही.
हं.
आश्रममधलं जीवन त्यांचं अगदी छान पद्धतीनं आणि आश्रमचे मालक किंवा त्यांची फॅमिली त्यांचं एवढं चांगल्या प्रकारे सांभाळ करतात की त्यांनी घरी जायलाच नको म्हणते.
हं, हं. हं. अहो मला असं चालता येत नव्हतं. हो का मॅडम राहायच्या मागं सर मोर पाच वेळेस मला दवाखान्यात नेले त्यांनी.
मग आता आम्ही तुम्हाला घरी पाठवण्याची इच्छा होती, पण तुम्ही हे सांगितलेले विषय ऐकून तुम्हाला घरी पाठवायची इच्छाच मिली आमची.
हं. औषध घालतंय अहो ती.
मुलगा मालक तुमचं काय करत होते मालक?
हं. मालकाला बी घात केलाय. शेती करत होतं, भाजना कीर्तनात होतं. हं.
शेती करत होते, भजन कीर्तन करत होते.
शेती हो. हं. दशरथ गायकवाड होतं नाव.
मालकांचं.
हं.
किती साली झाला हा विषय?
पाच वर्षे लागले मालकाला वारलेले.
पाच वर्ष.
तसा मी ताप काढला.
होय.
हो.
असू दे, काय काळजी करू नका. आज ना उद्या नक्कीच काय तर होईल चांगलं. आता सध्या चांगलंच आहे तुमचं, काय वाईट नाही.
हं.
काय लागलं कमी जास्त मुलाच्या वर सांभाळतोय तुम्हाला मुलगा.
हं. मी पडन म्हणून मॅडम माग आणि सर मोर पाच वेळेस नेले मला दवाखान्यात त्यांनी. आणि ह्या डोळ्याने दिसत नव्हतं, क्लिअर दिसायला लागले. ऑपरेशन सुद्धा केले यांनी. हो हो.
ऑपरेशन केलंय, चांगली गोष्ट आहे मित्रांनो. स्टोरी थोडी हृदयस्पर्शी आहे, पण समाजात काम करताना सध्या आपण एक समाजाचा भाग आहोत आणि नाण्याच्या दोन्ही बाजू, जशी चांगली बाजू आपण समाजापुढे आणण्याचा प्रयत्न करतो तशी नाण्याची दुसरी बाजू पण समाजापुढे येणं गरजेचं आहे. कारण समाजात चाललंय काय, काय माणसं आपल्या आईबापाच्या जीवावर उठतात, पण काय बा माणसं सख्खे आईबाप नसून सुद्धा त्यांना देवाच्या वर पोचतात. एवढंच तुमच्या निदर्शनास आणायचं होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आणि राहिला विषय हा आश्रम आहे सांगोला चिंचोली रोड या ठिकाणी. या आश्रममध्ये या, तुमचं काय कार्यक्रम असेल, वाढदिवस असेल, पुण्यतिथी असेल, तुमचं काही कार्यक्रम असेल इथे येऊन साजरा करा. फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती मदत या आश्रमाला देखील येऊन करा. कारण आज भाड्यानं जागा घेऊन आश्रम उभा करणं म्हणजे मित्रांनो जोग नाही. स्वतःचं घरचं भाडं भरता भरता माणसाला नाकेनळ येते, पण एवढ्या माणसाला सांभाळून यांचं जेवण खाणं पिणं दवाखाना आणि यांची राहायची सोय बघणं ही not a joke. एक दहा पंधरा फॅमिली सांभाळण्याच्या वर हा विषय आहे. तर डीपमध्ये माहिती घ्या. मी म्हणतोय म्हणून तुम्ही विश्वास ठेवू नका. तुम्ही इथं या, समक्ष बघा, थोडीफार माहिती घ्या, नक्कीच मदत करा. एवढंच बोलेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.